मित्रांनो, भरपूर जण म्हणायला लागले की कशानं परीला असं झालं, तसं झालंय, काही जण नाव ठेवायला लागले. अचानक मध्येच काहीच नव्हतं दुखत. पहिलाच हृदयाचा प्रॉब्लेम होता, ते हृदय इकडलं इकडं होतं, तुम्हाला सांगितलं होतं पहिलंच. आणि अचानक मध्येच एवढं दुखायला लागलं. अचानक 11:30ला रात्री रोज उठत होती परी. रोज उठून दूध दूध पिण्यासाठी भूक लागत होती तिला, म्हणून रोजच उठत होती. म्हणून सगळेजण म्हणायला लागले काय झालंय, काही जण लोक नाव पण ठेवायला लागले. मग असं म्हणजे आम्ही काही दुर्लक्ष केलेलं नाही तिच्यावर का असं आम्ही तिला असं सांभाळलं नाही, रील बनवत होता म्हणून त्यात सगळे. आणि ती झोपली होती तेव्हा आम्ही रील बनवत होतो. असं काय ती असे जागे असल्यावर रील बनवत नव्हतो, आई घेत होती तेव्हा रील बनवत होतो. ते पण 5-6 मिनटं फक्त रील बनवत होतो. असं आम्हाला वाटलं नाही की असं हे होणार आहे असं तसं काही पण वाईट असं बोलू नका एकदम. आधीच साक्षी तर एवढं म्हणजे साक्षीला पण एवढंही वाटायला लागले. आता एवढे दिवस झाले, अचानकच काय झालं ती पण मला कळालं नाही. असं श्वास तिचा अडकल्यावानी करायला लागली. 11 वाजता उठली अचानक. आणि भरपूर जण म्हणायला लागले की तुम्ही असं तिच्याकडे लक्ष नाही दिलं, ती काय असं म्हणजे माझी काय मुलगी नव्हती का, म्हणजे माझं एकदम माझं मेल्यासारखं होतंय माझ्या मनामध्ये. साक्षी अशी एवढी रडती. भरपूर जण म्हणायला लागले तुम्ही वाईट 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 बोलायला लागला. मी इकडे लांब साक्षीपासून सुद्धा लांब येऊन बसलोय, कारण की इकडे साक्षी सुद्धा लय रडायला लागली. मोबाईल दुसरा पण मोबाईल माझ्या खिशामध्ये आहे. अचानक 11:30 वाजता दुखायला लागलं, म्हणून आम्ही डायरेक्ट अर्ध्या तासामध्ये दवाखान्यामध्ये गाडी करून गेलो. आणि डायरेक्ट दवाखान्यामध्ये नेल्यावर डॉक्टरांनी म्हणलं अचानकच असं झालंय, बघ काय झालंय ते. मग डॉक्टर म्हणले लई सिरियस आहे, काहीच म्हणजे हे नाही, असं गॅरंटी नाही म्हणले तिची, असं एकदम सिरियस आहे म्हणले. असं एकदम घाबरून टाकलं. मी तर एवढं रडलो, आई पण सारखी रडायला लागली, साक्षी पण रडायला लागली. एवढं म्हणजे असं वाईट वाटलं. आणि तिला सलाईन हे लावलं. तिच्या म्हणजे हृदय असतं, हृदयामध्ये सध्या म्हणजे अचानकच काय झालं म्हणले, दूध दूध हृदयामध्ये उतरलंय म्हणले अचानक मध्ये. तर हृदय इकडलं इकडं होतं हृदय, म्हणून चेंज आहे म्हणले, त्याच्यामुळं हृदयामध्ये प्रॉब्लेम आहे म्हणले. अचानकच कसं म्हणले, बाळाला उभं धरलं होतं का? काही जण नाव ठेवायला लागले, बाळाला उभं धरीत जाऊ नका. <coughs> पण डॉक्टरांनी जसं सांगितलं उभं धरायला सांगितलं होतं. दूध पाजलं बाळाला की 10 मिनटं उभं धरा म्हणले. आणि बाळाला म्हणजे ढेकूर येत आहे म्हणले, बाळाला ढेकूर देत आहे म्हणून 10 मिनटं तरी उभं राहू द्यायचं म्हणजे असं खांद्यावर धरून थांबायचं असं. म्हणून आम्ही ते तसं करीत होतो. काय आम्ही काय मनाने काय पण आम्ही मनाने काहीच शहाणपणा केलेला नाही किंवा डॉक्टराचं ऐकलं नाही, आज काय नाही. जे होतं तिथंच आम्ही जसं सांगितलं, डॉक्टर म्हणले होते आंघोळ नका घालू महिनाभर, पण मी आंघोळ पण नाही घातली, <coughs> टाळू भरली नाही, तसंच बाळाला तसंच होतं बाळ. फक्त आई टिश्यू पेपर मी आणून ठेवले होते. टिश्यू पेपरनं असं आई सगळं अंग पुसून घेत होती एकदम. असं गार तसले गार टिश्यू पेपर असतात असं सॅनिटायझरचे, ते मी घरी आणून ठेवले होते. आणि ते आणून ठेवल्यावर आई सारखं रोज पुसत होती त्यानं. आणि एकदम बाळ पण एकदम छान होतं, बोललं की असं म्हणजे आव आव म्हणतो, असं हुंकारा देत होतं बाळ. आणि म्हणजे एकदम असं पिल्लू परी काय पण म्हणू द्या आईनं किंवा मी अ अ करून असं. आता काही जण नाव ठेवायला लागले, लक्ष नाही दिलं, लक्ष नाही दिलं. त्याचा आधीच प्रॉब्लेम होता, तरी पण मला खाली करा म्हणले होते, पण मी केलं नव्हतं, कारण की 7व्या महिन्यामध्ये सांगितले त्यांनी. त्याच्यामुळं 7व्या महिन्यात काय <coughs> साक्षीसाठी साक्षीची एकदम बेजारी होईल, त्याच्यामुळं मी इकडे लांब येऊन बसलो. साक्षी पण जास्त रडायला लागली, साक्षी ऐकत नाही, त्याच्यामुळं मी इकडं दोन्ही पण मोबाईल बाळाचे फोटो बघती आणि फोटो बघून रडती सारखं. त्याच्यामुळं मग आई पण तिला समजून सांगते, बाळा झालंय जी आहे ती. आई पण रडून रडून एकदम बेजार झाली. आणि खरंच म्हणजे असं आम्ही म्हणजे असं बाळावर माझा एवढा जीव होता, म्हणजे माझ्यापेक्षा मी बाळाला असं थोडं पण दुखायला. दोनदा मी दवाखान्यात नेलं होतं, इकडे घरी पण आल्यावर दोन वेळेस दवाखान्यात मी नेलं. थोडं संडास केली नाही बाळानं 2 दिवस, म्हणून मी डायरेक्ट <coughs> दवाखान्यात म्हणलं चला लवकर. पुन्हा असं किरकिर करायली म्हणून पण दूध पण दिलं होतं तिला, दूध पण पित होती चांगली, पण अचानक त्या दिवशी दूध पण नाही पिली, काहीच नाही. डायरेक्ट असं अशी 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 करायला लागली, एकदम असं श्वास नाही भेटल्यासारखं करायली, म्हणून मी लय घाबरलो आणि फास्टमध्ये आम्ही अर्ध्या तासामध्ये दवाखान्यामध्ये गेलो.
असं अजिबात थोडं सुद्धा मन लागत नाही. एक तर वडील पण वारलेले आहेत आणि असं माझं मन सुद्धा लागत नाही. मग इकडं मी एकटाच येऊन बसलोय आज, इकडं कोणीच नाही माझ्यासोबत. इकडं घरी थोडं सुद्धा मन लागत नाही, सारखं तिची आठवण येते. वडील होते ते वडील पण गेले. वडील गेल्यावर असं करमत नव्हतं, एकदम उदाससारखं वाटत होतं. म्हणून मी साक्षी समोर रडाणं सुद्धा झालं. आईला आता बाळ आल्यापासून थोडं बरं वाटत होतं. आई सांभाळीत होती बाळाला, त्याच्यामुळं आईला पण चांगलं वाटायला. <coughs> आणि साक्षीला व्हिडिओमध्ये पण घेऊ वाटत नाही आणि घेणार पण नाही, कारण की आता सध्या त्याच्यामुळं मी व्हिडिओमध्ये पण तिला नका म्हणून ती तिच्या आम्ही म्हणजे एवढं म्हणजे दुखतंय. इतके दिवस झाले आता बाळाला 6-7 दिवस झालं, म्हणजे अजून मला एकदम बेकार वाटतंय. साक्षी आधीच रडती, त्याच्यामुळं मी तिच्या तिला ब्लॉगमध्ये घेऊ पण शकत नाही. सगळेजण म्हणायला लागले काय झालं काय झालं <coughs> परी बाळाला काय झालं. आणि काही जण म्हणतात असं लक्ष नाही दिलं तुम्ही, असं काहीच आम्ही केलेलं नाही, एकदम सारखं लक्ष होतं. जेव्हा बाळ झोपलं तेव्हा आम्ही फक्त 2-3 रील्स बनवायचो. आणि बाळ झोपल्यावर अगर आईकडं असलं, आई अंग पुसत असली बाळाचं <coughs> तर तेव्हाच आम्ही रील्स बनवत होतो. असं काही हे नव्हतं की आम्ही बाळाला असं सोडून रील्स बनवायचो. अगर काय बाळ बाळ होतं तर आम्ही होतो, नंतर बाळाशिवाय काय. बाळ आल्यापासून एवढं म्हणजे घरामध्ये एवढा आनंद वाटत होता. आई आई पण रडून रडून आईचं सगळं तोंड सुजलं. आईला म्हणलं काळजी करू नका आई. सगळे मग काही जण भरपूर जण म्हणते तर काय टेन्शन घेऊ नको दादा, पण एवढं टेन्शन आजपर्यंत म्हणजे मी लहानाचं मोठं झालो, पण वडील वारल्यापासून एवढं टेन्शन मला कधीच नाही आलेलं. म्हणजे आज मला एवढं म्हणजे मला वाटतं की आज आपण एवढं जन्माला येऊन काहीतरी पाप केल्याने असं मला वाटायला लागलंय. एवढं म्हणजे पाप मला वाटत नव्हतं दुसऱ्याचं काही, पण जेव्हा घरातलं माणूस असं माझ्यासोबत स्वतःसोबत घडलं ना, तेव्हा माझे मला कळालं काय असतंय आपल्या परीची. मला एकदम सारखं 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 आठवण येते परीची. साक्षी पण सारखं रडते आणि मी पण सारखं रडतोय. व्हिडिओ पण बनवायचं नव्हतं काय, मला काय व्हिडिओ पण बनवू वाटत नव्हतं, कारण की तुम्ही एवढ्याच परीला माझ्या सपोर्ट केला होता. परीला ड्रेस पाठवले ते, गिफ्ट पाठवले होते, परीला सगळे गिफ्ट आले ते. आणि मी जर व्हिडिओ नव्हता टाकत तर तुम्हाला समजत नव्हतं परीला काय झालंय. म्हणून मी फक्त व्हिडिओ म्हणून तुम्हाला समजण्यासाठी <coughs> काही समजण्यासाठी फक्त मी व्हिडिओ बनविला आहे. आणि असं काय नाही की <coughs> तुम्ही सगळेजण विचारत होते म्हणून माझं असं बनवायचं, म्हणजे मला बनवू पण वाटण झालं व्हिडिओ, काही नाही. असं मला एकदम बेकारसारखं वाटतं. मी इकडे एकटाच येऊन असं इकडे काही करमत पण नाही, काहीच नाही. घरी एकदम सुनं सुनं वाटायला लागलंय. तिथं बघितलं की साक्षीला बघितलं तर मला जास्त रडू येते, साक्षीला मला बघितलं की जास्त रडू येते. साक्षीच्या बाळाला जिथं <coughs> बाळाची आठवण काढून सारखं रडायला लागली, म्हणून मी बनवतोय. मित्रांनो, खरंच वाईट असं कमेंट करू नका. मी काही असं बाळाला सांभाळलं नाही असं समजू नका. मी एकदम माझ्या मनातून मी बाळाची एवढी माया करीत होतो, असं कधीच <coughs> मी तुम्हाला खरं आहे ते सगळं सांगितलंय. <coughs>